शुभम शेठ पाचपुते, पैलवान अमोल माने, पैलवान सनी सोनवणे, टायगर कराटे अकॅडमीचे सर्वे सर्वा हर्षद चौकडे सर, संकेत कोरडे, पैलवान अण्णा देशमुख, सरपंच जयसिंग थिटे, पैलवान माऊली सायकर, पैलवान बबन काका काशीद आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर, मिरजगाव नगरीचे सरपंच नितीन दादा खेतमाळस, संपतजी बावडकर सर, उद्योजक विकास शेठ तनपुरे व सर्व पत्रकार बांधव, उद्योजक गणेश शेठ खेडे आणि रामदास नाना माने.
आणि कुस्तीला प्रारंभ. आता सगळ्यांनी खाली बसा. या हिंदुस्थानातील एक अव्वल दर्जाची कुस्ती आता लागते. अनेकांनी ऐकलं, वडिलांना दुसऱ्याचं वजं व्हावं लागलं, दुसऱ्याचे बांध झिजवावे लागला. त्या सिकंदर शेखची चित्रकथा, कुस्तीची चित्रकथा त्याच्या बापाच्या पाठीवरती कोरलेली. कधी गेलं तर बघा, बापाच्या पाठीवरती अजून फोड आहे. दुसऱ्याचं वजं व्हायला आणि मग पोरगा असा पैलवान झाला, भारतातला सगळ्यात मोठा पैलवान. सहजासहजी असा होत नाही, आशीर्वाद असावा लागतो. बापानी कष्ट केलं, रक्ताचं पाणी केलं, हाडाच्या काड्या केल्या, मग असा घरात एक तयार झाला. उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावाणी, दाखविना कधी कुणा डोळ्यातलं पाणी. जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हसू जरी कणा वाकला, गडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर. रक्ताचं पाणी, हाडाच्या काड्या केल्या आणि भारतातला सगळ्यात मोठा पैलवान एका हमालाच्या घरात तयार झाला. भारतातला सेलिब्रिटी पैलवान. अनेक वर्ष उलटून गेल्याच्या नंतर या महाराष्ट्राच्या भूमी संपलेल्या कुस्तीसाठी आनंद सेठ भगत थेतेवाडीच्याकडून 5000 रुपयांचं बक्षीस, 11,000 रुपयांचं बक्षीस.